कल्याण माळशेज घाट रस्त्याचे काम गेले वर्ष दीड वर्ष चालू आहे, परंतु सदर रस्ता अत्यंत धीम्या गतीने चालू आहे. ठेकेदार आणि डिपार्टमेंट यांची मगरुरी चालू आहे सध्या. आज वैशाखरे टोकावडे ते सावर्ण्यापर्यंत पूर्ण रोड पंचवीस तीस किलोमीटरचा खोदून ठेवलेला आहे. त्याचं काम अत्यंत संथ गतीने चालू आहे आणि त्या रस्त्याच्या एका बाजूने वाहनं चालू आहेत. तो रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाला आहे. त्यामुळे अर्ध्या तासाच्या प्रवासाला तीन तीन तास लागतात. त्यामुळे वाहन चालक, आजूबाजूची जनता पूर्ण वैतागलेली आहे. पूर्ण धुळीवर कुठेही पाणी मारलं जात नाही. रस्त्याला एका बाजूने एकेरी जी वाहतूक चालू आहे ती पूर्ण खड्डेमय झाली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी ॲक्सिडेंट होतात, लोकांचे टायर फुटतात, गाड्या खराब होतात. अतिशय निंदनीय अवस्था आहे आणि या गोष्टीचा आम्ही जनता जनतेच्या वतीनं मी निषेध करतो. कारण डिपार्टमेंटचा executive engineer, A C, deputy engineer कुणीही साईट बघत नाही की कशा पद्धतीने चालू आहे. आज तीस किलोमीटरवर कुठेही काम आज त्यांचं स्पष्ट चालू दिसत नाही. कुठेतरी एखाद्या दोन किलोमीटरवर वाहन दिसतंय, कुठेतरी जेसीबी दिसतो. अतिशय संथ गतीने काम चालू आहे. त्यामुळे यांना विचारणारा कोणी आहे का नाही की हा भाग आदिवासी भाग असू असल्यामुळे जाणून बुजून सगळ्या जनतेला त्रास देण्याचा उद्देश या ठेकेदाराने अवलंबला आहे काय, अशी शंका येते. आणि ह्या अशा कामामुळे आमचं सरकार बदनाम होत आहे. कारण सरकारचा काही दोष नसताना या ठेकेदाराच्या दोषामुळे, त्याच्या धीम्या गतीने चाललेल्या कामामुळे आणि डिपार्टमेंटचं कुठल्याही प्रकारचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचं, एसीचं लक्ष नसल्यामुळे लोक सरकारला दोष देत आहे. त्यामुळे हे अधिकारी आणि ठेकेदार हे आमच्या सरकारला बदनाम करत आहेत, असा माझा स्पष्ट आरोप आहे. संबंधित ठेकेदार व संबंधित डिपार्टमेंट हे जर सरकारला बदमान बदनाम करणार असतील तर यांच्यावर तातडीने कारवाई व्हावी अशी मी वरिष्ठांच्याकडे तक्रार केलेली आहे. आणि लवकरात लवकर काम जर आपण चांगल्या पद्धतीने केलं नाही, सदरचे काम जलद गतीने न चालू केल्यास कामाची गती सुधारावी आणि जर ती गती येत्या आठ पंधरा दिवसात, आठ दहा दिवसात सुधारली सुधारली नाही तर पूर्ण या परिसरातील जनता, या परिसरातून जाणारी वाहन चालक, भले आळेफाटा, पुणे, बीड, नगर या मार्गाने जाणारे सर्व वाहन चालक हे संतप्त झालेले आहेत. आणि जर लवकरात लवकर कामाला सुरुवात केली नाही आणि जलद गतीने काम चालू केलं नाही तर केव्हाही ही जनता, या परिसरातील जनता आणि वाहन चालक तीव्र आंदोलन छेडतील आणि त्या आंदोलनात कमी जास्त काही झालं तर त्या त्या जबाबदार सदर ठेकेदार व सदरची डिपार्टमेंट असेल.